पुण्यातील नांदेड सिटीमध्ये असलेल्या मधुवंती सोसायटीच्या सुरक्षा रक्षकाकडून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वाहनाला स्टिकर नाही म्हणून फ्लॅट मालकाला शिवीगाळ करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या मुलाने जाब विचारल्यावर त्याला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी बेचाळीस वर्षीय महिलेने पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. नांदेड सिटी टाउनशिप सिक्युरिटी आणि अश्विनी नामक महिलेवर नांदेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा सगळा प्रकार आठ एप्रिल रोजी सायंकाळी साडेचार वाजता घडलाय. नांदेड सिटी भागातील मधुवंती सोसायटीमधून सुरक्षा रक्षकांचा हा मुजोरीपणा समोर आल्यानंतर परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. सोसायटीतच राहणाऱ्या तरुणाला सुरक्षा रक्षकांकडून बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा आता समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे पती आणि दोन मुलांसह एक मुलगा आणि एक मुलगी नांदेड सिटीमध्ये असलेल्या मधुवंती सोसायटीमध्ये गेल्या दहा वर्षापासून राहतात. फिर्यादी यांचे पती रिअल इस्टेटचा व्यवसाय करतात. आठ एप्रिल रोजी सायंकाळी साडेचार वाजता फिर्यादी यांचे पती घरी जाण्यासाठी त्यांच्या मधुवंती सोसायटीच्या मुख्य प्रवेशद्वारावर आले. त्या ठिकाणी नांदेड सिटीचे सिक्युरिटी गार्ड यांनी फिर्यादी यांच्या पतीच्या गाडीला सोसायटीचे स्टिकर नसल्याने थांबवून ठेवले. तेव्हा फिर्यादी या त्यांच्या मुलासह सोसायटीचे रेसिडेन्स कार्ड घेऊन गेटवर गेले. यावेळी गेटवर फिर्यादी यांच्या पतीशी तेथे कार्यरत असलेले सुरक्षा रक्षक वाद घालून अरेरेवेची भाषा करत होते. हा वाद सोडवण्यासाठी फिर्यादी यांचा मुलगा पुढे सरसावला तर त्याचे सुद्धा त्या ठिकाणी जमा झालेले सुरक्षा रक्षकांशी वाद झाले. या भांडणामध्ये आठ ते दहा सुरक्षा रक्षकांनी तरुणाला बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा आता समोर आलाय. मारहाण केल्यानंतर संबंधित कुटुंबियांनी पोलीस ठाणे गाठले आणि तक्रार दाखल केली. या संबंधित घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये काही जण एका तरुणाला मारहाण करताना दिसतायत, तर एक महिला त्या तरुणाला त्या मारहाणीपासून वाचवण्याचा आणि मारहाण करणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.